Welcome to mahaspardha. मित्रांनो, आज आपण मुंबई विभागामधील जी प्राधिकरण आहेत त्याची अरेंजमेंट कशी असावी, संपूर्ण महाराष्ट्रामधून जर त्यांना सिलेक्शन नाही मिळालं वेगवेगळ्या प्राधिकरणामध्ये तर त्यांना शेवटचा पर्याय मुंबई आहे. याचं कारण सुद्धा असं आहे की बरेचसे पोस्ट होल्डर जे क्लर्क 2021 20 असतील किंवा इतर पदावर आहेत त्या उमेदवारांना मुंबई सोडून बाहेर जायचं आहे किंवा मुंबईतच नोकरी ऑलरेडीच करतायत तर इतर प्राधिकरणांना ते पसंतीक्रम देणार नाही. त्यामुळं हा एक अंदाज घेऊन आपण प्राधिकरणाचा नंबर किंवा तो पसंतीक्रम आहे तो व्यवस्थितरित्या सेट करा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातले इतर प्रादेशिक विभागामध्ये जर तुम्हाला प्रशासकीय विभागात जर नोकरी नाही मिळाली तर मुंबईमध्ये मिळेल, तेव्हा त्याची अरेंजमेंट सुद्धा व्यवस्थित असली पाहिजे. म्हणजे कोणत्या विभागाला प्राधान्यक्रम दिला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी. आणि मुंबई हे छोटं वाटत असलं शहर तरी हे संपूर्ण मुंबईचा नागरिकरण, ट्रॅव्हलिंगचा वेळ, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपलं ठिकाण जे कामाचं आहे ते व्यवस्थितरित्या चूज करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. कारण तुम्ही मंत्रालयात ज्यावेळेस पोहोचता त्यावेळेस तुम्ही पनवेलवरून येताय की ठाण्यावरून येताय का बदलापूरवरून येताय की कसाऱ्यावरून येताय हे प्रत्येकाच्या लोकेशनवर डिपेंड आहे, लागणारा वेळ वगैरे सगळ्या गोष्टी. तर त्या अनुषंगाने आपण मुंबईची भौगोलिक प्राकृतिक रचना विचारात घेऊन तुम्ही ते अरेंजमेंट निश्चित करू शकता. त्यांना याचा अंदाज नाही, त्यांनी आपले मित्रमैत्रिणी असतील जे पोस्ट होल्डर असतील त्यांना निश्चितपणे त्याबद्दल माहिती विचारा. तर मुंबईमधले जेवढे प्राधिकरण असतील त्याचा आपण क्रम कसा लावायचा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. यापूर्वी आपण कोणत्या विभागांना कसं प्राधान्यक्रम द्यायचा आहे, म्हणजे कसं की यापूर्वी सांगितलं होतं की समजा आता जीएडी मध्ये जीएडी मंत्रालय सांगितलं, नंतर महसूल सांगितलं, महसूल सहाय्यक असेल, नंतर तुम्हाला सांगितलं की सहकारी सहनिबंधक संस्था आहेत. कोणाला मध्येच वाटेल की इथंच मी एक्साईज टाकतोय, कोणाला वाटतं की पोलीस डिपार्टमेंटचा जिल्हा संवर्ग लिपिक टाकतोय किंवा पीडब्ल्यूडी ला स्थान 1 नंबरला दिलतो का, तर माझा भाऊ बहीण इंजिनियर आहे किंवा इतर प्रत्येकाची वेगवेगळी कारणं असू शकतात. शिक्षण विभागाला 1 नंबर कोण देऊ शकतं कारण माझी आई किंवा वडील शिक्षण खात्यात जॉब करतात. प्रत्येकाला वेगवेगळी क्रेज असू शकते किंवा त्याचं वेगळं पण मत असू शकतं. तर आता आपण मुंबईमधले जे प्राधिकरण आहे त्याचा सगळ्यात प्रायोरिटीचा क्रमांक असेल तो म्हणजे मंत्रालय आहे आणि मंत्रालयासाठी 48 जागा आहेत. यामध्ये नागपूरचा गडचिरोली, सिंधुदुर्ग, अमरावती कुठलाही उमेदवार इथं प्राधान्य देणार आहे का, याचं अंतर किंवा इथल्या मुंबईतल्या इतर गोष्टींचा विचार करता हा प्रशासकीय विभाग जो मंत्रालय आहे तो प्रमोशन या सगळ्या गोष्टीसाठी खूप चांगला आहे. त्यामुळे इथं कुठलाही उमेदवार नोकरी करायला तयार आहे. तर मंत्रालय आहे. त्यानंतर तुम्ही मुद्रांक, ह्या मुद्रांक विभागाला सुद्धा प्राधान्य देऊ शकता. काही जण या कलेक्टरपेक्षा वरचं प्राधान्यक्रम इथं देणार आहेत, लक्षात घ्या. हे मुद्रांक बऱ्याच जणांना इच्छा असते की मुद्रांकला जायचं आहे, मुद्रांक मिळत नाही. गट ब ची परीक्षा देऊन SR होण्यासाठी STI ASO झालेले उमेदवार त्याच्यासाठी धडपडतात. त्यामुळे तुम्ही मंत्रालयात नोकरी करायची इच्छा आहे म्हणजे मुंबईत येण्याची इच्छा असेल तर तुम्ही निश्चितच 2 नंबरचा क्रमांक हा मुद्रांकला दिला पाहिजे. त्यानंतर कलेक्टर आहे. कलेक्टर त्यामध्ये पण प्रत्येक विचार उमेदवारांना करायचा आहे की मुंबई सिटी आणि मुंबई सबअर्बन, मुंबई सबअर्बनचा एरिया हा मुलुंड, घाटकोपर, बोरिवली, अंधेरी, दादर, कुर्ला, बांद्रा हा संपूर्ण परिसर येतो. कारण वेगवेगळ्या ठिकाणी तिथं ते जे तालुके आहेत 3, त्याचबरोबर प्रांत ऑफिस आहेत आणि वेगवेगळे उपजिल्हाधिकारी कार्यालय आहेत तिथं की अतिक्रमण निष्कासन असेल तर असा ह्या बृहन्मुंबईचं क्षेत्रफळ जास्त आहे ना. मुंबईचं अगदी छोटं आहे परंतु त्या छोट्याच एरियामध्ये ट्रॅव्हलिंग करण्यासाठी खूप म्हणजे वेळ पण जातो नागरिकांना असल्यामुळं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला ही कार्यालय निवडायचे आहेत. त्याचबरोबर शिधा वाटप, नियंत्रक शिधा वाटप जे आहे त्याची सुद्धा खूप जागा आहेत मुंबईमध्ये आणि ते बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्ही तो विचार करून त्याची निवड करायची आहे. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी समजा की त्या डिपार्टमेंटची गोडाऊन आहेत, तिथे येणारा अन्नधान्य आहे ते डिस्ट्रीब्युशन असेल, वेगवेगळ्या संपूर्ण बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये ह्यातला अन्नधान्य वाटप करायचं आहे. आनंदाचा शिधा असेल किंवा इतर अंत्योदय योजना असेल किंवा रेग्युलर जे तुम्हाला मोफत अन्नधान्य मिळतं त्या गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टीचं हे नियंत्रक आहेत आणि त्याचा व्याप सुद्धा खूप मोठा आहे. म्हणजे ऍज कम्पेअर टू जिल्ह्याचा जो शिधा वाटप विभाग आहे, जसं की <clears throat> आपण पुरवठा शाखा म्हणतोय, त्याच्यापेक्षा हे नागरीकरण जास्त असल्यामुळे इथं व्याप सुद्धा त्या तुलनेनं जास्त आहे. त्यानंतर जे आपण डिपार्टमेंट बघणार आहे 6 नंबरला आपण ह्याला प्रायोरिटी दिलेली आहे, ती म्हणजे आहे की त्यानंतर सहनिबंधक संस्था, सहकारी सहनिबंधक संस्था आहे. त्याचबरोबर विभागीय सहनिबंधक संस्था लेखा परीक्षण, इथं लेखा परीक्षण तुम्ही त्यानंतर घेऊ शकता 7 नंबरला. 8 नंबरला दिलेलं एक धर्मादाय आयुक्त कार्यालय आणि हे वरळीला आहे. आणि जे संपूर्ण ऑल महाराष्ट्र जे डिपार्टमेंट आहे म्हणजे बृहन्मुंबई क्षेत्राच्या बाहेरचं, त्याचं सुद्धा नियंत्रण इथूनच चालतंय. म्हणजे तुमचेच मित्र इतर एखाद्या जिल्ह्याच्या साताऱ्याच्या ठिकाणी तो नोकरीला लागलेला असेल तर त्याची परत ना भविष्यात लिपिकचं वरिष्ठ लिपिक जे काही इक्विव्हॅलंट पद असतील ते पदनाम असतील तिथं जरी प्रमोशन झालं तर ते सगळं नियंत्रण इथूनच होणार आहे, बदली होणार, ह्या सगळ्या गोष्टी ह्या वरळीच्या मुख्य कार्यालयातूनच होणार आहे. सासमिरा या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. त्याचबरोबर त्यानंतर आपण डिपार्टमेंटला स्थान दिलेलं आहे की होम, आणि होम मध्ये ज्या उमेदवारांना जिल्हा पोलीस म्हणजेच जे वेगवेगळ्या तुम्ही SP ऑफिसला वगैरे नियुक्ती घेताय त्याच पद्धतीने इथं शहर सुद्धा आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगितलं की अँटी करप्शन ब्युरो असेल, SID असेल किंवा ट्रॅफिक असेल, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नोकरी करता येते. त्याचबरोबर एक दुसरा आहे की फॉरेन्सिक मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी हा जास्त प्रेफर करेन मी. तिथं जास्तीत जास्त उमेदवारांना ही संधी आहे तिथं नोकरी करण्यासाठी. फॉरेन्सिक मध्ये जाण्यासाठी बरेच जण प्रयत्न करतात परंतु तिथं संधी मिळत नाही, पण आता मिळालीच तर तुम्ही प्राधान्यक्रम तिथं देऊ शकता. त्याचबरोबर सगळ्यात दुसऱ्या गोष्टी काही सांगेन मी की तुम्हाला काही डिपार्टमेंट हे लास्ट टाकायचे आहेत. लास्टमध्ये मुंबईचा जो जर तुम्ही मुंबईचा विचार करत असाल की मुंबईमध्येच मला एवढ्याच भागात नोकरी करायची, तर जे काही डिपार्टमेंट आहेत ते तुम्ही शेवटी टाकू शकता. त्यातले काही डिपार्टमेंट असे आहेत की जर तुम्हाला न्यायालयाच्या रिलेटेड जर नोकरी करायची नसेल न्यायालयाच्या, तर ती तुम्ही वेगवेगळी तुम्ही लास्ट टाकू शकता. त्यामध्ये वेगवेगळे आहे, औद्योगिक न्यायालय असेल किंवा सरकारी वकिलांचे कार्यालय, उच्च न्यायालय, अपील शाखा आहे, रिट सेल आहे, अशा ठिकाणी तुम्ही लास्ट टाकू शकता. किंवा सरकारी वकिलांच्या उच्च कार्यालयातील मूळ शाखा आहे, असे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटलं की RTI शेवटी टाकायचं आहे, RTI, तर RTI शेवटी टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक सांगितलं की विमा संचालनालय आहे, हे बांद्र्याला ऑफिस आहे, इथं तुम्ही टाकू शकता. ह्याचं तांत्रिक सहाय्यक जे गटकच S8चं पद आहे तिथं तुमची याच्यानंतर हे प्रमोशन होत असतं. पण प्रमोशनचा कालावधी हा विचार करता किंवा इतर गोष्टीचा विचार करता तुम्ही शेवटी किंवा दरम्यानचं ते त्याचा क्रमांक निश्चित करू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला ह्या डिपार्टमेंट झालं सहकारी जो डिपार्टमेंट आहे सहनिबंधक संस्था वगैरे, त्यानंतर तुम्ही PWD ला स्थान द्या. तुम्ही जर बेलापूर, कोकण भवन इकडे जर राहत असाल पनवेलच्या भागात, तर काही डिपार्टमेंट असे आहेत याचीच की कोकण भवन असं जिथं नाव लिहिलेलं आहे ते तुम्ही वरच्या स्थानावर घेऊ शकता. PWD जी काही 3-4 आहेत प्राधिकरण ती तुम्ही इथं घेऊ शकता. तुम्हाला ह्या गोष्टी ट्रॅव्हलिंगच्या हिशोबाने वगैरे सोयीस्कर होईल. त्यानंतर मग मुख्य अभियंता वगैरे, अधीक्षक अभियंता, समन्वय वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत, किनारी वगैरे, कोस्टल रोड, ह्या ज्या डिपार्टमेंट आहेत बांधकाम विभागाची ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही शिक्षण विभाग जो आहे त्याला तुम्ही स्थान द्या. शिक्षण विभागामध्ये जे विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ मुंबई आहे, त्यानंतर संचालक तंत्र शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई आहे, त्यानंतर सहसंचालक तंत्र शिक्षण विभागीय कार्यालय मुंबई आहे. अशा ठिकाणी तुम्ही प्राधान्यक्रम देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचा आहे की अर्थ व सांख्यिकी प्लॅनिंग डिपार्टमेंटचं हे दुसरं अलाइड ऑफिस आहे, अर्थ व सांख्यिकी संचालनालय, त्यामध्ये तुम्ही ते डिपार्टमेंट निवडू शकता. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पण आहे आणि बृहन्मुंबई क्षेत्र पण आहे, तो विचार करा. मग तुम्ही ते जर डिपार्टमेंट मिळालं तर वेगवेगळ्या मुंबईतली जेवढी कार्यालय आहेत तिथं तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. प्रमोशन झाल्यानंतर मंत्रालयात सुद्धा ह्या डिपार्टमेंटची प्रत्येक विभागात ही माणसं असतात. तुम्ही सहाय्यक संशोधन अधिकारी झाला, सहाय्यक संशोधन अधिकारी झाला किंवा संशोधन अधिकारी झाला तर मंत्रालयात प्लॅनिंग डिपार्टमेंटला असणार तुम्ही, किंवा आदिवासी विभागात असणार तुम्ही, किंवा इतर कृषी मूल्य आयोगातच असणार तुम्ही, मत्स्य व्यवसाय जे डिपार्टमेंट आहे तिथं तुम्ही असणार, कुठेही जावा एक्साइज मध्ये तुम्ही असणार. म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला ही पदं असतातच, कारण ही सगळा स्टॅटिस्टिकल डेटा आहे किंवा निधी वितरण आहे, ह्या गोष्टीशी रिलेटेड हे डिपार्टमेंट येतं, त्यामुळं तुम्ही ह्या डिपार्टमेंटला सुद्धा प्राधान्य देऊ शकता. त्यानंतर काही डिपार्टमेंट असे आहेत की त्याचा क्रम मी तुम्हाला सांगतो की आता बघा, त्यानंतर आहे संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य मुंबई. त्यानंतर तुम्हाला द्यायचं आहे 25 नंबरला अधीक्षक अभियंता मुंबई प्रादेशिक विद्युत मंडळ. 26 नंबरला आहे अधीक्षक अभियंता मुख्य मुंबई प्रादेशिक विद्युत निरीक्षण मंडळ चेंबूरचं आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की विद्युत वगैरे ह्या गोष्टी काय आहेत, ह्या कशाला वरचं स्थान द्यायचं आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजून येतील, त्यामुळे तुम्ही ते निवडू शकता. 26 झाले. 27 कौशल्य विकास स्किल डेव्हलपमेंट जे आहे तुम्हाला ITI वगैरे कॉलेज वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. कौशल्य विकास रोजगार व उद्योजक आयुक्तालय जे आहे म्हणजे तुम्ही कॉमन हॉस्पिटलच्या जवळपास ते ऑफिस आहे मुख्य, तिथं तुम्ही ते देऊ शकता. महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मुंबई आहे. त्यानंतर सहसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय मुंबई आहे. त्यानंतर आहे संचालक व्यवसाय शिक्षण, त्याचंच डिपार्टमेंट आहे संचालनालय, अशी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला क्रीडा व युवक संचालनालय पुणे बृहन्मुंबई क्षेत्र असं त्यांनी म्हणलेलं आहे की मुंबईमध्येच त्याची नियुक्ती मिळेल. त्याचं जरी संचालनालयाचे मुख्य जरी पुण्यात बसत असले तरी इतर व्याप हा मुंबईतला हँडल करण्यासाठी ते कार्यालय स्थापन झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही देऊ शकता प्राधान्यक्रम 32 नंबर आयुक्त मत्स्य व्यवसाय तिथं देऊ शकता. त्यानंतर उपसंचालक आरोग्य सेवा आहे, शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय जे की चर्नी रोडला आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातली शासनाची जी स्टेशनरी असेल किंवा मुख्य दस्तावेज असतील, वेगवेगळे ग्रंथ पुस्तकं असतात, खंड असतात वेगवेगळे, ती जे आहेत प्रिंट करणं त्या प्रेसमधून होत असतं. आणि ह्याचे सुद्धा काही इतर ऑफिस आहेत अलाइड ऑफिस जे की तुम्हाला कोल्हापूर, नागपूर असे विभाग स्तरावर तुम्हाला मिळतील.
त्यानंतर तुम्ही देऊ शकता प्राधान्यक्रम मध्यवर्ती झाला आता मुद्रणालय. त्यानंतर कला संचालनालय महाराष्ट्र राज्य. त्यानंतर आहे 36 नंबरला आयुष संचालनालय मुंबई, बाष्पके संचालनालय, बॉयलर जे आहे स्टीम बॉयलर ते तुम्ही देऊ शकता. खूप मोठा व्याप आहे, बॉयलर म्हणजे सगळ्या इंडस्ट्री आल्या, साखर कारखान्यापासून सगळ्या गोष्टी तिथं आल्या. 37 नंबरला आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही देऊ शकता 38 नंबरला संचालक मेघाजी लोखंडे श्रम विज्ञान संस्था मुंबई. नंतर तुम्ही पुरातत्व विभागाला प्राधान्य देऊ शकता. नंतर जे आहे सांस्कृतिक कार्य संचालनालय, आणि जे तुम्हाला सांगितलं सगळ्यात शेवटी काही डिपार्टमेंट ठेवायचे आहेत, ज्यामध्ये आपण विचार केला की जे न्यायालयाच्या रिलेटेड जे डिपार्टमेंट आहेत ते RTI असेल किंवा इतर जी काही डिपार्टमेंट आहेत जी तुम्हाला नको वाटतात त्याचा प्राधान्यक्रम थोडा खाली ठेवू शकता. लोकायुक्त असेल किंवा निबंधक भागीदारी संस्था आहे त्या तुम्ही सहकारी निबंधक संस्था असेल किंवा त्याच्या दरम्यान ते तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने हे तुम्हाला डिपार्टमेंट आहेत. सगळ्यात जास्त प्राधान्यक्रम हा मुंबईसाठी राहणार आहे. त्यामध्ये मंत्रालय आहे, मुद्रांक आहे, कलेक्टर आहे, सीधा वाटप आहे. त्यानंतर वेगवेगळी सहकारी निबंधक संस्था, शिक्षण विभाग आहे, धर्मादाय आयुक्त कार्यालय आहे. त्यानंतर होम डिपार्टमेंटमध्ये आपण बघितलं की शहर लिपिक असेल किंवा फॉरेन्सिक असेल इथं तुम्ही देऊ शकता. त्यानंतर शेवट तुम्हाला न्यायालयाच्या रिलेटेड RTI, विमा संचालनालय सांगितलं, PWD Konkan भवन जिथं आहे त्याला सुद्धा प्राधान्य द्या. शिक्षण सांगितलं, प्लॅनिंग मधलं अर्थ व सांख्यिकी सांगितलं, तिथं सुद्धा काम करू शकता. आणि इलेक्ट्रिसिटी सांगितलं, चेंबूर वगैरे या गोष्टी तुम्हाला इथं आहेत. स्किल डेव्हलपमेंट सांगितलं तुम्हाला, मुख्य कार्यालय कामाच्या इथं आहे. चर्नी रोडला शासकीय मुद्रणालय सांगितलं आणि अलाइड ऑफिस बाहेर सुद्धा आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे कार्यालय तुम्ही अरेंजमेंट करू शकता. आणि जे की पुणे विभागाचं सांगितलं, मुंबईचं सांगितलं, त्याच पद्धतीने तुम्ही विभागांना प्राधान्य द्या. अमरावती बनवायचं असेल तर अमरावतीचे असे अरेंजमेंट लावा. कलेक्टर ऑफिस, सहकार निबंधक संस्था, नगर रचना असेल किंवा PWD असेल, अशा पद्धतीने तुम्ही खाली जाऊ शकता. तर ह्याचाच अंदाज घेऊन तुम्ही इतर विभाग जे कसे अरेंजमेंट करायचे हे निश्चित तुम्ही करू शकता. तर तुम्हाला या व्यतिरिक्त काही अजून माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.